बघू काय होतं.
शिक्षक मतदारसंघामध्ये नथ पैठणी पुन्हा आलेली आहे, वाटप केलं जाते शिक्षकांना, मोठ्या प्रमाणात आरोप होतात शिक्षकांना.
मी वर्तमानपत्रातून ते वाचलं. मागच्या वेळेला पैठणी म्हणजे 200 रुपये 400 रुपयाच्या पैठणी कुठून तरी आणल्या होत्या. काय म्हणजे एक तर ते घेणं चुकीचं आहे आणि घेतल्यानंतर ते सगळ्यांना दाखवत होते की काय हालत होती ते. एक दिवस सुद्धा कोणी ते वापरू शकले नाही. फसवेगिरी आहे. त्या फसवेगिरीला कोणीही बळी पडता कामा नये आणि विशेषतः शिक्षक वर्ग असेल त्याच्याकडून या अशा बातम्या येताच कामा नये की कोणीतरी जे आहे काहीतरी वाटतो आहे, कोणीतरी ते घेतो आहे आणि त्याच्यावर मतदान करतो आहे. शिक्षकांकडून तरी सुद्धा जे आहे ते अपेक्षा सामान्य लोक आमच्यासारखे पण करत नाही. कारण त्यांना आपण गुरुवर्य म्हणतो आहे, त्यांनी जे काही करायचं मतदान ते सत्सद विवेक बुद्धीला ठेवून योग्य उमेदवाराला करावं.
तुमच्या पक्षाचा उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणात आहे, त्याला माघारीसाठी मुख्यमंत्र्यांनी प्रयत्न केले, मात्र माघार झाली.
आहे. ठीक, आता असं आहे ना, आमच्या पक्षाच्या जे अध्यक्ष आहेत ते जोपर्यंत त्यांनी सांगितलेलं नाही तोपर्यंत त्यांनी माघार घेतलेली नाही आणि ते कामाला लागलेले आहे.